चित्रपटसृष्टीत काही कहाण्या अशा असतात ज्या काळाच्या पडद्यावरून उतरत नाहीत, त्या पुन्हा पुन्हा डोकावतात, आपल्याला भूतकाळात घेऊन जातात आणि एका वेगळ्याच विश्वात रमवतात. कर्ज हा असाच एक चित्रपट ज्याची जादू आजही कायम आहे. एकोणीसशे ऐंशी साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने त्यावेळी बॉक्स ऑफिसवर फारशी कमाल दाखवली नाही, पण आज पंचेचाळीस वर्षानंतरही त्याच्या गाण्यांचा आणि कहाणीचा गोडवा आपल्या मनाला भुरळ घालतो. पण हा चित्रपट इतका खास का आहे आणि त्याच्याशी जोडलेली ऋषी कपूर यांची कहाणी इतकी भावूक का आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. कर्ज हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं की हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर तुफान गाजेल. ऋषी कपूर यांना तर या चित्रपटाकडून खूप अपेक्षा होत्या. त्यांनी या चित्रपटासाठी जीव ओतला होता. सुभाष घई यांनी दिग्दर्शन केलेला हा चित्रपट एका वेगळ्याच विषयावर आधारित होता, पुनर्जन्म. त्यावेळी असा विषय प्रेक्षकांना कितपत आवडेल याची शंका होती. तरीही चित्रपटात लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं अप्रतिम संगीत, आनंद बक्षी यांची हृदयस्पर्शी गीते आणि ऋषी कपूर, टीना मुनीम यांची ताजीतवानी जोडी यामुळे सगळ्यांना वाटलं की हा सिनेमा नक्कीच हिट ठरेल. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. कर्ज प्रदर्शित झाला तेव्हा त्याच वेळी फिरोज खान यांचा कुर्बानी हा चित्रपटही प्रेक्षकांसमोर आला. कुर्बानीने बॉक्स ऑफिसवर धमाल उडवली आणि कर्ज मागे पडला. सुरुवातीला या चित्रपटाने फारशी कमाई केली नाही आणि तो सरासरी कमाई करणारा चित्रपट म्हणून घोषित झाला. याचा ऋषी कपूर यांना इतका धक्का बसला की ते आजारी पडले. त्यांच्या आत्मचरित्रात खुल्लम खुल्लामध्ये त्यांनी लिहिलं आहे, कर्जमुळे माझ्या करिअरमध्ये मोठा बदल होईल असं मला वाटलं होतं, पण जे घडलं ते माझ्या अपेक्षांच्या अगदी उलट होतं. मी हादरलो होतो. सुभाष घई यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत कर्जच्या आठवणींना उजाळा दिला. ते म्हणाले, ऋषी कपूर यांचा स्वभाव थोडा संयमी होता. दर्दे दिल दर्दे जिगर या गाण्याच्या शूटिंग दरम्यान कोरिओग्राफर सेटवर नव्हता, त्यामुळे ऋषी यांना काळजी वाटत होती की मी हे गाणं कसं शूट करणार. पण जेव्हा त्यांनी पूर्ण झालेलं गाणं पाहिलं तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. मला संगीताची इतकी जाण आहे यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. घई यांनी पुढे सांगितलं की ऋषी यांनी या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतली होती. जेव्हा चित्रपटाला सुरुवातीला यश मिळालं नाही तेव्हा ते इतके दुखी झाले की त्यांचे वडील राज कपूर यांनी घई यांना फोन करून सांगितलं, तुझ्या मित्राला समजाव, चित्रपट चालतात किंवा चालत नाहीत, पण यामुळे तो वेडा होतोय. पण म्हणतात ना, चांगल्या गोष्टींना वेळ लागतो. कर्ज हा चित्रपट जरी सुरुवातीला फ्लॉप ठरला असला तरी काही काळानंतर त्याने प्रेक्षकांचं मन जिंकलं. दर्द दिल, एक हसीना थी, ओम शांती ओम यांसारखी गाणी आजही रसिकांच्या ओठांवर रेंगाळतात. या चित्रपटाचा चाहता वर्ग वाढत गेला आणि आज पंचेचाळीस वर्षानंतरही हा चित्रपट अनेकांच्या हृदयात जिवंत आहे. सुभाष घई यांनी चित्रपटाच्या वर्धापन दिनी ऋषी कपूर यांना आठवताना दुःख व्यक्त केलं. ते म्हणाले, ऋषी आज आपल्यात नाहीत, पण त्यांनी कर्ज मधून दिलेली भेट कायम आपल्या सोबत आहे. कर्ज हा चित्रपट फक्त एक सिनेमा नाही, तर एक भावनिक प्रवास आहे. पुनर्जन्मावर आधारित ही कहाणी प्रेम, सूड आणि संगीत यांचा सुंदर संगम आहे.
ऋषी कपूर यांचा अभिनय, टीना मुनीम यांचं सौंदर्य आणि सुभाष घई यांचं दिग्दर्शन यामुळे हा चित्रपट आजही प्रेक्षकांना खेचून आणतो. विशेष म्हणजे या चित्रपटाचं संगीत आजही तितकंच ताजं आहे. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं संगीत आणि आनंद बक्षी यांची गीतं यांनी कर्जला अमर केलं आहे. कर्ज हा चित्रपट आपल्याला एक गोष्ट शिकवतो, यश मिळवण्यासाठी वेळ लागतो, पण चांगलं काम कधीच वाया जात नाही. ऋषी कपूर यांना या चित्रपटाकडून खूप अपेक्षा होत्या आणि कदाचित त्यांच्या हयातीत त्यांना या चित्रपटाचं खरं यश पाहता आलं. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.